तर नमस्कार मित्रांनो, तर मी सिद्धेश तुम्हाला सर्वांचं पुन्हा एकदा कोकण साहित्याच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण चाललो आहोत गंगेला. तर खूप दिवसांनी प्लॅन करत होतो जायचं जायचं, तर आज गाडी भेटली घरात, पप्पा पण घरी आले होते, कारण का लाईट नाही, सोमवार आहे. तर गाडी भेटली तर म्हटलं जाऊनच येऊया. आता मित्रांनो वाडीतले बघितले दोन तीन मित्र, तर जातो आता आम्ही सोबत एकत्र गंगेला भेट द्यायला. तर चला तुम्हाला पण सोबत घेऊन जाऊया. मित्रांनो, आता आपण इथे आलोय, आपल्या गाडीत घेतलंय टाकून पेट्रोल, गाडीत दिलंय आपण खायला पियायला. आणि आपला सोबत सचिन भाई आणि बंटी भाईला आपण टाकून आलो तिथंच <laughs> पुढं. आणि आपण पण आपलं ड्रेसिंग चेंज करून आलो. हे सर्वजण शर्ट घालून आलं, म्हणून त्यांचं आपण कसे पर्सनली आपण त्यांची डाऊन पाडू शकत नाही आपल्यामुळे. आपण कसं टी शर्ट घालून जाणार एकदम, because त्यांना कोणतरी म्हणेल काय घेऊन आलाय कोणाला, म्हणून आपण पण शर्ट घालून आलो. आणि कसं वाटतं लुक सांगा. तर आपल्या इथं अजून धाबा दि- दिसत नाही रे, जांबी आहे का आज झाले, नवीन धाबा चालू आलाय पेट्रोल पंपासमोर.
आपला धाबा दाखव ना धाबा. नवीनच चालू झालाय आपला. दाखव दाखवून ये.
आणि आपला ऋषी भाऊ येतोय घरून, तर कधी येतोय काय माहीत. मग आता इथं होत आहे, गरम होत आहे जास्त,
त्याच्यासाठी आम्ही थांबलो आहे.
एसी लावाय सांगायची आता पंपावाल्या.
ए सी लावाय सांगायचे पंपवाले, गरम झालंय जोरात. तर गंगेला जाऊन सर्व आपण तिथे काय ना काय माहिती सांगू, बघू आपल्या जेवढं जमेल तेवढं सांगू. नंतर भेटू डायरेक्ट गंगेला. आता येऊन ते ऋषी भाऊ पण दाखवू तुम्हाला. तर बघ आपली गँग आली, ऋषीभाई आला पाठवून गाडी घेऊन, लेट पण थेट आलाय.
गाडी
आपला साहिल भाऊ आहे, सुमित भाऊ, ऋषी, सचिन, बंटीबाई आणि इथं आपण घेतल्या काकडी खायला. आणि आता इथून डायरेक्ट कुठे जाणार आहे?
गंगेला.
गंगेला.
याला आम्ही सांगत होतो माहितीये काय, राहुलला फोन केला आणि राहुलला बोललो इकडे जाऊया, हा, इकडे काय संगोबाला जाता. संगोबाला.
राहुल पण ब्लॉग बघ, राहुल बघ गाडी घेऊन आला तुझी. चला चला मित्रांनो, डायरेक्ट गंगेला भेटू. Bye bye. सेल्फीन काढ आपली आपली
हाय हाय गाईस,
आम्ही आलो पाप धुवायला गंगेला.
गंगेला.
तर मित्रांनो, आपण फायनली पोचलो आहे राजापूर गंगा हायवेतून आतमध्ये आहे रोड. इकडे रोशन बाई गेला आतमध्ये. चला आपण पण जाऊया आता आतमध्ये, गंगेला भेट देऊया. आणि उन्हातून सर्व वाट लागली आहे. आता ठीक दोन वाजले, दोन की दीड वाजला असेल दुपारचा. आपण दुपारचा उन्हातून आलो आहे. आणि हे बघ आपला ऋषीबाई पुढे आहे. पोचलोय गंगेला, राजापूर गंगेला. आणि आपल्या अर्धी मंडळी गेल्यात पुढं आणि आपण पण जाऊया. आणि तापायला लागले आता, गार होऊया, पाण्याखाली जाऊन बसूया. चला आत पुढे काढला चप्पल.
काय इथे काढून इथे ठेवलं नाही.
रस्त्यात आता बघितली गणपत चंद्र माघारी अंगल्यातली ती सर्वणकर अंगल
काय ना. होय होय, चव्हाणांची.
तर चला
अंगल सर्वणकरवाडी आणि चव्हाण वाडी.
चप्पल ठेवूया ते काढून.
हाय हाय.
अरे ह्याच्यातच टाकते गाडी लावायला.
मार्क मार्केट जाम झालं इथं. हे मग बी काय.
पैसे नाही घे
तर पब्लिक बघा.
घे घे रे घे. सिद्धू मग घेतलाय.
आणि या बघा आपला मग बी घेऊन आलाय.
ए फुकटच आहे, फुकटच आहे.
सकाळी आंघोळ नाही करून आलाय, आंघोळ.
पाप धुवायला आलोय.
चला
मी पण पाप धुवायला धुवायला आलोय.
पाप धुपायला.
धुवायला
घे.
त्या दिवशी पश्चाताप झाला आहे. त्याचे पाप धुवायला. सुब्या सुब्या
तर मित्रांनो गर्दी आहे, म्हणजेच की पब्लिक भरपूर आहे.
मोबाईल कुठे ठेवायची?
मोबाईल
मोबाईल ही मोबाईल आपला युट्यूबर आहे ना, युट्यूबर दे आपला आंघोळी करणार आहे.
हे मी पण आंघोळ करणार आहे. तर मित्रांनो चला जाऊया आंघोळ करायला. गर्दी बघा. आणि हे फक्त राजापूर म्हणजे गंगा आल्यावरती सर्व इथे असतं, म्हणजे दुकान बिकान आहेत ना सर्वही, जे हे फक्त गंगा आल्यावरती असते. आणि गंगा ही तब्बल तीन वर्षांनी एकदाच येते फक्त वर्षातून, त्यामुळे ही गर्दी तुम्हाला पाहायला भेटते इथे. आणि हे सर्व कुंड आहेत, हे बघा, हे सर्व कुंड आहेत.
पैसे पैसे
दीर्घमायुर्मोदगंगमसंकालं दत्तपाद
पैसे द्यायला लागतात. किती आले?
तीन चार तीन घेतलात ना? कोणाकडे घेतलात तुम्ही? घेतलात कोणाकडून?
मग
मित्रांनो गर्दी बघा, ते खालती इकडे गंगा आहे, जे गरम पाण्याचे कुंड आहे, गर-, गरम पाणी इथं वाहत. तर सर्वजण सर्व जास्त तिथंच गर्दी बघायला भेटेल आपल्याला. तर जाऊया आपण तिथे आतमध्ये. आणि दुकानं पण भरपूरच झाले आता. आणि आपली मंडळी सर्व पाया पडून घेते. मित्रांनो तर या सर्वांचा पक्का झाला आहे. हे काय पैसे घेऊन आले तिथे हे गेलेत भेट, म्हणजे ते देवाला काही ना काही घेतात. चला ए झालं ना,
तो तिकडे द्याला आणि दहा रुपये लागते.
झालं ना, देतो सांग नंतर.
किती दिला असतील? वीस दिला असेल.
हे मग कुठे घेऊन फिरू मी?
तर मित्रांनो गर्दी पण कडकच दिसते.
जबरदस्त त्याला.
चला तर हे बघा, हे आहे गरम पाण्याचा कुंड. आता आंघोळ विंघोळ करूया. चला एंट्री टाका, एंट्री मारत आहो. हे काय गॉगल घे, काय गॉगल घे, बोललो असतो. ऋषीबाई आलाय मुंबईवरनं खास आपल्या गंगेला भेट द्यायला. हे उठ ए, ए टोपीवाल्या, जाऊ आतमध्ये जा फोटो काढायला, खालती जायला चालतंय. तर सर्व मुंबईवरून आले सर्व आंघोळ विंघोळ करायला. टोपी काढ, टोपी काढ. आ, टो- हा, हो. गरम आहे काय? गरम गार आहे
लांब
ते गरम.
पापा बिपा असतील. हे थांब, हे थांब. त्याचे पाव धुवून टाकतो.
तर मित्रांनो यांची मस्ती असं चालू राहत राहत आपण जाऊया, आपण पण आंघोळ करायला जाऊया.
सचिनची पापा काय झाले असतील लगेच जाऊ दे.
माझ्या मारा, माझ्या घाला, माझ्या मारा.
तुझा मेला पाप धुतणार नाही.
फोटो काय?
हा.
मला मला तर खालीच बसायला लागणार. माझी पाप धुतलं जात नाही.
घाल अजून पाणी घाल, हे घाल, हे पाणी घाल. वा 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 वा.
मला ते
बस खाली. इकडे हो, तिकडे हो.
मला द्या गपरा बाजूला.
पापत.
सात जन्माची पाप धुवायला.
हा तर ऋषीबाई आपले शुद्ध आले.
पाप धुतली, आपले पाप धुतात.
तुझे फोटो काढ.
शंभर फोटो काढायला लागते.
हा राव फोटो काढे, पोच दे काय ते. तर चला मित्रांनो, झालाय अंघोळ बिंघोळ करून आणि यांचं काय मन भरत नाही. चल मग काय घेतलं काय सर्व भांडी बिंडी कुठे?
हो, तिथनं सोडणार नाहीत आपल्याला.
गरम पाणी, गरम पाणी कुंड कुठं?
ते बघ तिकडं. ती नाही.
ती कुठे?
गरम पाणी तिथं त्या. गरम पाणी त्या खाली.
परत जाऊ.
चला मग खाली.
चला कुठे ते?
खालून जा. बरं वाटतं ती तिथे. बरं वाटतं.
तिकडे काय आहे? तिकडे काय नाही आहे.
गरम पाहिजे खाली इथे म्हणजे इथे ना रोडला खाली.
इथे ना होता.
मग
खाली रोडला.
माहिती आहे तुम्हाला?
इकडून बघूया इकडे.
सुरुवात करा मग बारा कुंड ते तेरा कुंड.
तर मित्रांनो झालंय सर्व आणि भटजी एकाने सर्वांची पापं धुवून टाकल्या नाहीत, ती आली आहेत सर्व पाप करून. तर चला जाऊया तिकडे, बारा कुंड आहेत, तर त्या बारा कुंडात तिथे स्नान करायला जाऊया. ऋषीबाई आमचे स्नान करणार आहेत त्या कुंडात.
ते काय बोलते काय बोलले ते?
बारा कुंड काय केलं, तेरा की बारा कुंड.
तेरा की बारा.
चला सचिन पहिले हा कुंडात जा,
वरून यायचं खाली.
वरतून खाली यायचं.
ही भट्टीचे चष्मा तर
हे काय काय राहिलं त्याच्यात?
काय लागू आता लागू.
तर मित्रांनो हे बघा, मोठ्या मोठ्या साईजची कुंड आहेत सर्व.
अरे
तर चला झालंय अंघोळ करून कुंडाला. हे सर्वजण आता कुंड सगळं उपसून टाकणार आहे. गरम गरम आहे.
मी तुला घालतो. काय तुझी पापा मी धुणार आहे.
हा हा ऋषीबाई कसं वाटतंय? कसं वाटतंय फिलिंग? फिलिंग कशी वाटतंय? ढगात जाम भारी. ए, मग घेऊन जाऊया गाडीमध्ये, ऊन लागले की गा वतच जाऊया अंगावर.
मी घरी नेणार आहे.
अबा आंघोळ करतो कशी?
सकाळी आगळ नाही गेली. घरी भेटत
साबण आणाय पाहिजे.
तुझी सकाळी आगळ नाही गेली तू.
आज मॅच मारणार.
सचिन एकटा घाटी आता.
सगळं बघ खेळणार सगळं बाबा.
पॉईंट लागत नव्हतं ना, आता पॉईंट लागणार सगळं. सुपर सुपर टेन हायफाय आज मॅच मारणार.
वाक ना जरा.
आपण बंटी घेऊन आला तर साहिल, मला पण दे एक मग.
कोण आलं त्या खिशात, खालच्या कपच्यात?
कुठे ठेवला? सणक्यान दिल ना. हा ना, आता जा.
स- स- कुणी ठेवला? साहिलनी. साहिल
आता लास्टला तिथंच जायचं परत परत जाऊया एकदा.
जरा सचिन टाकतो.
पहिलं वाक ना खाली. ए पाठी करा आंघोळ.
तिथलं पाणी काढ, तिथलं तिथलं काढ ना सचिन.
पटराला हा पाया लागलाय.
सरळ वर कर.
हा गार गार.
पाय हाय पडतील.
तुम्ही तिकडे काढ.
काढूया थांब, एका साईडने घेऊया.
दे ना आवाज साई.
अरे मला एक ते काढून.
हा पाया लागलाय.
अरे वाकाय नाही होत पाय दुखते माहिती ना.
बघ, तुम्हाला काढणं फुकटमध्ये आहेत.
पैसे दहा रुपये घेतला मला दिला, मग मी घेऊन गेलो. मला काय माहिती पैसे आहेत.
अरे मला पण नाही माहीत.
गेले घे इथे.
बंटी पहिला गेला असा गेला.
बघितलं, असे कोळी जागे आमच्याकडे
दिला नाही आहे ना.
असले नमुने घेऊन आलोय मी इकडे फिराय.
चलो खाली चला परत परत खाली.
फेमस आहे तमिळ.
तर मित्रांनो, एकूण बारा कुंड आहेत तिथे. एक, दोन, तीन, चार, पाच आणि तो सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा.
मग दे. दे मी
एकूण टोटल बारा कुंड आहेत तिथे.
केसे होते तरी.
आणि हे बघा, परत बोल.
आणि टोपी काढ. सचिन टोपी काढ, केस येतील.
हे वरनच जाणार आता.
घे मला पण घे, पाणी घे. घे आवरू पाणी घे आपल्या दोघांना.
काय पण बोलू नका रे तुम्ही.
हा साहिल बाबा गार झाले.
तुम्ही दे ना पाणी काढून, मग पाय ढोपरा लागलाय.
मला डोकरा लागले, मी पण नाही काढते
सुकणार म्हणतात गाडी.
हे घे, मला ते काढ.
घे घे ऋषी घे.
गरम आहे काय अरे तुला.
जरा जरी येतं जा.
आणि दोघा
हे काय इतकं वांडा जाऊया.
आज मॅच जिंकू.
जिंकणार आहोत. अरे आपलाच नंबर असणार मला.
बोल.
अरे पाचशे एक दे मला.
तू मारी ना. काय नाही.
एक राहिलाय.
हे या सर्व कुंड उपसून काढणार आहेत, ठेवणार नाहीत कुंडात पाणी वाटतात. हे स- स- सचिन, हे सचिन, सर्व कुंड कुंड आहेत तू उपसून काढणार ती.
मग काढतो का माझा. किती दिवसांनी आला माहितीये काय? दोन वर्षा.
एका तीन वर्षाला एकदा येते.
काय काय पहिल्यांदा आलाय.
तर मित्रांनो, आता शेवटचा कुंड, शेवटचे तीन कुंड राहिलेत. लवकर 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 करा करा, एक एक जग घ्या. हा ह्याला पहिला दे धाम शुद्ध.
मी देऊ नको रे.
ह्या आमचा लांबडा माणूस पाणी काढतोय.
बेडूक काढशी.
अरे दे लवकर, आम्हाला काढून तूच काय करतोयस?
शिवा भागव दे, रात्री कबड्डी चांगला खेळू दे, पोराच चांगली राईट मारू दे. ओम नमः शिवाय. ये, ते काढून घे.
खगाय नम वासुदेवाय नमः.
सिद्धू घे तुला.
हा. ओ माधवाय नमः.
मला दे काढून, हे बघ माझा.
या माझा देत नाही मी.
अरे जरा दे.
आज ताकद येऊन दे.
आता का ते दे, या आमचा हात उतर्या हात सरळ होऊ दे.
हे पाणी होतं की हाता बितावर.
या लंबुडका हाय पण काय उपयोगीचा नाही.
त्या पायावर पायावर पाणी मार, पाय चांगला होऊन दे.
पाय चांगला नव, त्याला खेळायचं सुधरू दे. लॉबी जायचं कमी होते.
कशा माप काढतो भाई?
दोन राहिलेत, लवकर चाल तर.
आमचं काय नाही पण ह्याच्यात टाकला चार केस येऊन दे जास्त.
अरे टोपी टोपीकडून पाणी मग डोक्यावर केस येतील.
असं काय बोलू नको यार, यू काय पण बोल.
अरे नरम पाणी काढ.
मग काय काय पशान काढू असं मग दे.
ते किती आहेत बघ हे.
तुझी इथं पाणी घाल ना बाई, इथे पाणी घाल ना.
दे साहिल इकडे दे.
भाई
दे इकडं.
हा.
तुला कशा पाहिजे?
तुला घ्यायचे पाप धुतले.
हा. चला वासुदेवाय नम.
अरे बाबा मला दे एक दोन दोन.
तू काय ते शोकेसाठी आलास की घेताय ना तुला?
मला होत नाही ना खाली, एक दे काढून.
चला आता इकडचा.
नाही ना खावा नाही.
साईल दे काढून मोठा.
ए नरम इथला काढता.
लास्ट राहील.
Last last
last उठून
तिथं दे ना काढू.
धर.
हे मग देणार नाही गपरा घेऊ पण नको, पटकन मारीन. तू
साईल दे काढून. त्याला लांबड्या कशी ठेवल्या
सर्व संपले आता कुंड.
तू वाग ना खाली, तू आहेस ना.
शेवटचा कुंड होता.
बाबा? पापा बाहेर सगळी.
मला पाहिजे.
सचिन, शेवटचा कुंडा पापा तिथे.
तर तुझा मोठा. चला
तिकडे मजा येते.
तर शेवटचा घे मग. चला झालं.
गेम ओव्हर झालाय.
सर्व कुंड संपले, आता परत खालती आंघोळ करायला.
पुढल्या वरी सर्व आलो.
पहिलं कुठून मोठ्या ह्याच्यातून.
नाही बघा मग इकडे तिकडे फिरून फिरून परत इकडे झालेत आंघोळ करायला. यांचं काय मन भरत नाही.
अजून काय झालेलं आहे ते विचारताना भूक गेली माझी.
भूक गेली.
ओके तुला दिलं तरी.
मित्रांनो झालंय आता सर्व एन्जॉय एन्जॉय करून तर निघाला आता वरती जावं आता घरी.
निघाले गावात. गरम आहे.
तर इकडे हे मेन काहीतरी असेल काय आम्हाला पण एवढी जास्त जास्त माहिती नाही मला पण. गंगेचा कुंड आहे इथे, ह्या कुंडातून खालती पाणी जातं वाटतं तिथे.
मित्रांनो, पाया पडून घ्या, आशीर्वाद घ्या ऑनलाईन. ते काय आहे ते म्हणतात कुंडच आहे.
ऋषीने आशीर्वाद द्यायचा असतो ना.
ऋषी ऋषी आमच्या आहेत ना, आशीर्वाद घेत आशीर्वाद घेत आहेत.
ऋषीने आशीर्वाद लोकांना द्यायचा असतो ना. राग नाही ना?
नाही, राग नाही. मेन देवस्थान हेच नाही ते.
हा, हे म्हणजे.
ते
जरा घे कल्प घे ना.
ऋषी बँड टिक्का बिक्का आशीर्वाद घेतला नाही हे धर.
मोठा लावतो.
गंगा माते की जय. चला चला मित्रांनो, जाऊया आता घरी. झालं सर्व एन्जॉय एन्जॉय करून. आणि आपल्या मोबाईलची पण बॅटरी लो झाली आहे. घरी काय लाईट नव्हती, आज सोमवार होता.
आपला मग पण फुटला बिचारा, त्याला आता आपल्याला मग पण फुटला.
मग फोडलास?
आता पन्नास रुपये देताय काय काय समजेना झालाय.
काय नाही, एकात एक गोळ.
दुसऱ्याचा मग घेऊन घेणार तर चेक करून घेणार,
तरी बघ
हा.
चेक करून घेणार. आणि आता पर्स बिर्स घ्यावा ते द्यायला ते फोन. तर मित्रांनो, घेऊया मोबाईल. मोबाईल नाही येत ना.
आठ रुपये दे आता. एक, दोन, तीन, चार, पाच.
टिक्क लावून किती आले?
किती? किती? तीस दे.
तीस. आता प्रसादी घेत आहेत आणि सर्वजण टिक्के बिक्के लावून झालेत.
याच्यात आमचं पॉकेट मनी.
सर्वस्व मोबाईल, सर्वस्व.
ए, धागा घेऊन येतो ना, धावत धावत.
आणि आता आपल्या मोबाईलची
जागा इथं आहे.
हा, इथं पण धागा.
तीन पर्सेंट चार्जिंग राहिले, तर काय घरी जाईपर्यंत राहणार नाही. मग आपण ब्लॉग हा घरी जाऊनच एंड करूया. इथे सर्व खात आहेत.
खाऊन बघ, खाऊन बघ ना टेस्ट कशी आहे ती.
दाखव.
हम्म.
कसं आहे?
एकशे वीस.
एकशे वीस किलो.
काय पाहिजे घ्या, काय बघा.
नमस्कार मित्रांनो, तर काल आपल्याला काय ब्लॉग इंटॅक्ट करता आला नाही आपल्या गंगेला गेलो तेव्हा, कारण का आपली पर्सेंटेज खूप कमी आणि मोबाईल स्विच ऑफ झाला. नंतर कॉल पण येऊन गेले खूप जणांचे. नंतर काय आम्ही आणि नंतर येताना घरी आम्ही दोघं पण रॉंग वेने आलो. तो एका रस्त्याने गेला, आम्ही वेगळ्या रस्त्याने गेलो आणि नंतर घरी येऊन भेटलो एकत्रच. नंतर मग इकडे येऊन तो आम्हाला खूप ओरडायला लागला, भेटला नाहीस, कुठे गेला तुम्ही काय ते. आणि तो राहिला पाठी आणि सर्वांचे मोबाईल एकत्र होते, एकत्र एकदाच ज- जमा करून ठेवले होते, त्यामुळे कोणा कॉल करता आला नाही, काहीच करता नाही आलं. तर आप आपण कालचा ब्लॉग इथेच एंड करूया. अं, म्हणजे आता दुसरा दिवस आहे तर एंड करतोय. तर कसा वाटला हे नक्की आपण कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि का आपल्या काय माहिती माहीत नव्हती जास्त, आपण फक्त एन्जॉय करायला गेलो आणि तुम्हाला जेवढं काय दाखवायचं तेवढं दाखवलं होतं व्हिडिओमध्ये, गंगा कशी आहे आणि कसं काय ते सर्व. तर भेटू पुन्हा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. तर चला, टाटा, बाय बाय.